माझ्या देहाच्या भिंती होतत तुका माझ्यात सामावून घेताना, तरी मी कधी कधी अनुभवतय तुका अलगद माझ्यात येताना. माझ्या देहाच्या भिंती होतत तुका माझ्यात सामावून घेताना, तरी मी कधी कधी अनुभवतय तुका अलगद माझ्यात येताना. कितीदा माझ्या ओठांवर तुझं नाव येता अजून, आणि मनातला वाळवंट क्षणात जाता भिजून. कितीदा माझ्या ओठांवर तुझं नाव येता अजून, आणि मनातला वाळवंट क्षणात जाता भिजून. कोणीतरी लागता आपल्याला वेडो म्हणणारा, वेडो म्हणताना आपल्यातलं शहाणपण जाणणारा. कोणीतरी लागता आपल्याला वेडो म्हणणारा, वेडो म्हणताना आपल्यातला शहाणपण जाणणारा. तू समोर असलस की नुसताच तुका बघना होता, आणि तू जवळ नसताना तुझ्यासोबत जगना होता. तू समोर असलस की नुसताच तुका बघना होता, आणि तू जवळ नसताना तुझ्यासोबत जगना होता.